हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर गेल्या भागामध्ये आपण ताडका राक्षसीचा वध रामाने कसा केला त्याबद्दल आपण माहिती बघितली. आता यापुढील जो भाग आहे तो आहे श्रीराम सीतेचा विवाह. तर नक्की शेवटपर्यंत ऐका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दंडकारण्यात ऋषी विश्वामित्र यांच्यासमवेत राम आणि लक्ष्मण काही दिवस त्यांच्यासोबत राहिले. त्यांच्या संरक्षणात विश्वामित्रांचा यज्ञही संपन्न झाला. त्यानंतर राजपुत्रांना घेऊन मिथिला नगरीच्या दिशेने विश्वामित्र निघाले. मिथिलेचा राजा जनक होता. त्यानं आपली लाडकी सौंदर्यवती उपवरकन्या सीता हिचं स्वयंवर आयोजित केलं होतं. युवराज श्रीराम आणि राजपुत्र लक्ष्मण यांनी स्वयंवराला उपस्थित राहावं अशी विश्वामित्रांची इच्छा होती. वाटेत त्यांना गौतम ऋषींचा सुंदर परंतु निर्मनुष्य असलेला आश्रम दिसला. गौतम ऋषी आपली रूपवान पत्नी अहल्यासोबत याच आश्रमामध्ये पूर्वी राहत असत. प्रत्यक्ष देवाचा राजा इंद्र याला अहल्येच्या रूपाची भुरळ पडली होती. त्यानं संन्याशाचा वेष घेतला आणि गौतम ऋषींच्या आश्रमात प्रवेश केला आणि अहिल्येला प्राप्त करण्याच्या दुष्ट हेतूने त्याने गौतम ऋषींच्या पर्णकुटीत प्रवेश केला. गौतमांनी ते पाहिलं. आपल्या पत्नीच्या चारित्र्याबद्दल त्यांच्या मनात शंका आली आणि रागाच्या भरात, संतापात त्यांनी अहल्येला शाप दिला. आत्ता या क्षणी तू शिळा होऊन पडशील. जोपर्यंत भगवान श्रीराम या आश्रमात येऊन त्यांचा पदस्पर्श तुला होत नाही तोपर्यंत तुला पूर्वीचा देह प्राप्त होणार नाही. श्रीरामाच्या पदस्पर्शानेच तुला पुन्हा देह मिळून तुझा उद्धार होईल. गौतम ऋषींच्या शापवाणीनुसार अहल्या तात्काळ शिळा झाली. ज्या क्षणी त्या शिळेला श्रीरामांच्या पायाचा स्पर्श झाला त्या क्षणी ती शापमुक्त झाली. तिचा पूर्वीचा देह मिळाला. ती उठून उभी राहिली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आपल्याला शापमुक्त करणाऱ्या श्रीरामाला तिनं वंदन करून त्यांचे आभार मानले. त्यानंतर मुनी विश्वामित्र राम लक्ष्मणाला घेऊन मिथिलेकडे निघाले. अत्यंत दयाळू, प्रजाप्रिय राजा विदेही जनकाच्या राज्याची मिथिला नगरी ही राजधानी होती. तो आपल्या देहजनित इच्छांचा विसर पडलेला, देहातीत अवस्था प्राप्त झालेला असल्यामुळे त्याला विदेही जनक असं म्हणत असत. तिघेही राजवाड्याच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचले. स्वतः महर्षी विश्वामित्र दोन राजपुत्रांना घेऊन आलेले पाहून राजा जनक धावतच त्यांच्या स्वागतासाठी पुढे आला. महर्षींना वंदन करून त्यांची विचारपूस केली. मुनिवर, आपल्यासोबत हे राजपुत्र कोण आहेत? जनकानं विचारलं. राजन, अयोध्यापती सम्राट दशरथाचे हे दोन्ही पुत्र आहेत. मी त्यांना राजकन्या सीतेच्या स्वयंवरात अतिथी म्हणून घेऊन आलो आहे, असे महर्षी म्हणाले. हे ऐकून राजा जनकाला खूप आनंद झाला. त्यानं दोन्ही हात पसरून आदरानं श्रीराम लक्ष्मणांचं स्वागत केलं. मुळातच उत्तम वास्तुशिल्पाचा नमुना असलेला राजवाडा सीतेच्या स्वयंवराच्या निमित्तानं विशेष सजवण्यात आला होता.
स्वयंवराच्या प्रांगणात उत्तम आसनं ठेवलेली होती. मध्यभागी भगवान शिवांचं दैवी शिवधनुष्य सजवलेल्या विशेष मंचकावर ठेवण्यात आलेलं होतं. जो वीर योद्धा या शिवधनुष्याला बाण लावून त्याची प्रत्यंचा ओढेल, त्याच्या गळ्यात राजकन्या सीता वरमाला घालेल, असा जनकाचा सीता स्वयंवरासाठी पण होता. स्वयंवर दुसऱ्या दिवशी होतं. स्वयंवराचा दिवस उजाडला. सकाळपासूनच भारतवर्षाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या शूरवीर राजांचं आगमन होऊ लागलं. एकेक राजे येऊन आसन ग्रहण करत होते. सर्वजण राजकन्या सीतेच्या येण्याची आणि स्वयंवराची घोषणा होण्याची मोठ्या उत्सुकतेने वाट पाहत होते. एवढ्यात वधूवेष परिधान केलेली रूपवती सीता स्वयंवर स्थळी आली. तिच्या कोमल हातात सुंदर वरमाला शोभून दिसत होती. ती वरमाला कोणा भाग्यवंताच्या गळ्यात घालणार याची उत्सुकता प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होती. सीतेच्या आगमनानं जणू सारं प्रांगण ते उजळून निघालेलं होतं. राजा जनकानं आपली प्रिय कन्या सीता हिच्या स्वयंवराची घोषणा केली. एकेका राजाचं नाव पुकारलं जात होतं. त्या राजाच्या वंशाचं वर्णन केलं जात होतं. त्यानुसार तो राजा दिव्य शिवधनुष्याला बाण लावून प्रत्यंचा ओढण्याची जनकाची अट पूर्ण करण्यासाठी पुढे येत होता. धनुष्याला बाण लावणं तर दूरच, कोणालाही ते शिवधनुष्य साधं उचलताही येत नव्हतं. एखाद्यानं मोठ्या शक्तीनिशी उचललं तरी ते पेलता येत नव्हतं. प्रत्येक जणाची फजिती होऊन आपल्या आसनी परत जात होता. सर्वजण अपयशानं खजील होऊन माना खाली घालून बसले होते. सर्वांची ही अवस्था पाहून राजा जनक काळजीत पडला. आता काय करावं? सीतेचा विवाह कसा होणार? तिला योग्य वर कसा मिळणार? महर्षी विश्वामित्र, युवराज राम आणि राजपुत्र लक्ष्मण हा दुःखद प्रसंग पाहत होते. आमंत्रित राजांपैकी एकहीजण सीतेच्या योग्य नाही हे पाहून राजा जनकाने पुन्हा घोषणा केली, या पृथ्वीतलावर अद्याप असा कोणी वीर आहे जो हे शिवधनुष्य पेलून त्याची प्रत्यंचा ओढू शकेल? माझ्या कन्येच्या नशिबात विवाह होणे नाही का? कोणीच असा योद्धा नाही का जो माझा हा पण पूर्ण करू शकेल? आजच्या या प्रसंगानं मी अतिशय निराश झालो आहे. राजाच्या मनातील चिंता, दुःख त्याच्या स्वरातूनच व्यक्त होत होती. त्याचं बोलणं तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या मनाला लागत होतं. सर्वत्र शांतता पसरली होती. कुणीच काही करू शकत नव्हतं. प्रत्यक्ष राजा जनकाची चिंता राजकन्या सीता आणि तिच्या दासी सख्या यांना लागली होती. दुःख त्या पराभूत राजांच्या शरमेपेक्षा कैक पटीने जास्त होतं. सगळं वातावरणच स्तब्ध होऊन गेलं होतं. राजा जनकाच्या आव्हानानं राजकुमार लक्ष्मणाला राग आला. सर्वश्रेष्ठ धनुर्वीर योद्धा आपला वडील बंधू श्रीराम येथे उपस्थित असताना पृथ्वी निःक्षत्रिय कशी होईल? श्रीरामाला अशक्य असं काहीच नाही. ऋषी विश्वामित्रांनी लक्ष्मणाच्या मनातील हे विचार जाणले. त्यांनी रामाला सांगितलं, दशरथनंदन रामा, उठ. तू हा पण पूर्ण करशील याची मला खात्री आहे. जा, शिवधनुष्याला बाण लावून प्रत्यंचा ओढ आणि स्वयंवरात विजयी हो. सीतेला प्राप्त कर. तूच तिचा पती होणार आहेस हे विधिलिखित आहे. आपल्या गुरूंचे बोलणे ऐकून राम आसनावरून उठला.
त्यानं गुरूंना चरणस्पर्श करून वंदन केलं. त्यांचा आशीर्वाद घेतला आणि तो शिवधनुष्य ठेवलेल्या मंचकाकडे गेला. सर्वांचे डोळे रामाकडे लागले होते. आता हा कोवळा राजकुमार काय करणार? तो हे शिवधनुष्य कसं पेलणार? स्वयंवराची अट पूर्ण करणार का? असं सर्व काही त्यांच्या नजरेत दिसत होतं. सर्वांच्या मनात शंका उपस्थित झाल्या होत्या. राम धनुष्याच्या पुढे उभा राहिला आणि त्यानं त्या दिव्य धनुष्याला नमस्कार केला. हे पाहून राजा जनकाला आश्चर्य वाटलं. कारण स्वयंवरात भाग घेतलेल्या एकाही राजानं शिवधनुष्याला नमस्कार केलेला नव्हता. सर्वजण श्वास रोखून रामाकडे पाहत होते. राम वाकला आणि एखाद्या देवाप्रमाणे त्यानं त्या धनुष्याला हात घातला. अगदी सहजपणे एखादं खेळणं उचलावं असं त्यानं ते धनुष्य उचललं आणि प्रत्यंचा ओढली. तसे त्याचे दोन तुकडे झाले. शिवधनुष्य भंग पावलं. त्याचा मोठा आवाज झाला. प्रांगणात हजर असलेल्या सर्वांनी एकच जल्लोष केला. स्वर्गातूनही रामाचा जयजयकार ऐकू आला. पुष्पवृष्टी झाली. सर्वजण आनंद झाले. सगळ्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. राजा जनक आणि सीता रामाच्या सामर्थ्याबरोबरच त्याच्या दिव्य शक्तीनं आणि विनम्र वर्तनानं भारावून गेले. सीतेला योग्य असा पती मिळाला होता. शूरवीर, सुशील आणि सुसंस्कृत हे सद्भाग्य विधिलिखितच होतं. राजा जनक उठला. त्यानं आपल्या लाडक्या कन्येला बोलावून श्रीरामाच्या गळ्यात वरमाला घालायला सांगितलं. त्यावेळी स्वर्गातून पुन्हा एकदा पुष्पवृष्टी करून देवदेवतांनी राम-सीतेला शुभ आशीर्वाद दिले. सर्व ऋषीमुनींनी, आलेल्या राजे राजवाड्यांनी, राजकुमारांनी दोघांवर शुभेच्छांचा वर्षाव केला. श्रीरामानं स्वयंवरातला पण जिंकून सीतेला पाणिग्रहण केल्याची शुभवार्ता अयोध्येत दशरथाला कळवण्यात आली. आपल्या प्रजाजनांसह राजा दशरथ राम-सीतेच्या विवाह सोहळ्यासाठी मिथिलेला यायला निघाला. त्यानं राजा जनकला देण्यासाठी सोनं, रुपं, हिरे, माणिक, मोती, उत्तम जातिवंत उमदे घोडे नजराणा म्हणून बरोबर घेतले. ही भव्य शोभायात्रा मिथिलेकडे निघाली. वऱ्हाडी मंडळीमध्ये अनेक नर्तक, नर्तकी, गायक, हत्ती, घोडे, उंची पोशाख घातलेले महाजन आणि प्रजाजन होते. सर्व मंडळी मिथिला नगरीच्या वेशीपाशी आले. तेथे राजा जनक सर्वांचं अत्यंत प्रेमानं आणि आदरानं स्वागत केलं. या भव्य स्वर्गीय सोहळ्यात प्रत्येकजण मोठ्या आनंदानं सहभागी झाला होता. या सोहळ्यातच विश्वामित्र आणि वशिष्ठ ऋषींनी राजकुमार भरत आणि शत्रुघ्न यांच्यासाठी राजा जनकाचा भाऊ कुशध्वज यांच्या कन्या मांडवी आणि श्रुतकीर्ती यांना मागणी घातली. राजा जनकानं ही मागणी तर मान्य केलीच, शिवाय आपली धाकटी कन्या उर्मिला हिचा विवाह लक्ष्मणाशी करण्याची इच्छा व्यक्त केली. अशा तऱ्हेने चारही राजपुत्रांचा विवाह एकाच मंडपात मोठ्या आनंदानं, उत्साहानं संपन्न झाला. राजा जनकानं साश्रुनयनानं आपल्या मुलीची पाठवणी केली. पण आपल्या चौघी मुलींना उत्तम आणि सुयोग्य पती लाभले याचं त्याला अतीत समाधान होतं. आता सर्वजण पुन्हा अयोध्येकडे निघाले. अयोध्या नगरीही आपल्या राजकुमाराचं आणि राजसुनांचं स्वागत करायला सज्ज झाली होती. राजमार्गावर नाजूक सुवासिक फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. सगळीकडे गुढ्या उभारून तोरणे उभारली होती. सनईच्या सुरांनी वातावरण मंगलमय झालं होतं. प्रजेच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. सर्वांनी नवपरिणीत जोडप्यांना वंदन करून फुलं उधळून प्रेमानं त्यांचं स्वागत केलं. अशा प्रकारे राम आणि सीतेचा विवाह संपन्न झाला. तर यापुढील कथा तुम्हाला लवकरच मी घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला या चॅनलवर अशा छान छान आणि आध्यात्मिक अशा katha ऐकायला भेटतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि यापुढे तुम्हाला कुठली katha ऐकण्याची इच्छा आहे किंवा कुठली katha तुम्हाला ऐकावीशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया पुढेच अशा एका छानशा व्हिडिओमध्ये.